ई रिक्षा संदर्भात अजून काही प्रश्न, अजून मनातील काही शंका दूर करण्याचा आजचा हा प्रयत्न. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ई रिक्षा फॉर्म आता संपत आलेला आहे. म्हणजे फॉर्म तर बाहेर भरपूर आहेत, पण तारीख संपत आलेली आहे. फक्त 5 दिवस उरलेले आहेत. किती? 5 दिवस. बघा, 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, 6 तारीख. 6 तारखेला 5 वाजता संध्याकाळी फॉर्म डेट संपतीये. डेट वाढवून मिळणार असं मीच म्हणत होतो. हो, मीच म्हणत होतो, माझं मत होतं ते. पण माझं ज्या वेळेला त्या नंबरशी बोलणं झालं, त्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं, त्यावेळेला समजलं की डेट वाढवून मिळणार नाही किंवा डेट वाढवून मिळण्याची शक्यता ही धूसर झालेली आहे. त्याच्यामुळे जो मिळालेला वेळ आहे, जो मिळालेला काळ आहे, त्या वेळेतच तुम्ही फॉर्म भरून घेण्याचा प्रयत्न करा आणि फॉर्म जितक्या संख्येत भरता येतो तितक्या संख्येत भरा. असं माझं तर सांगणं असेल की वेळ वाढवून मिळणार नाही, त्याच्यामुळे वेळेचं आता खूप महत्त्व आलेलं आहे. त्याच्यामुळे वेळ लवकरात लवकर वेळेचा सदुपयोग करा आणि फॉर्म भरून घ्या. दुसरा प्रश्न की अजून पण शंका आहे की 40% भरायचा की नाही भरायचा फॉर्म. तर माझं मत आहे भरून घ्या फॉर्म. त्या अधिकाऱ्यांशी पण बोलताना मला समजलं की 40% सुद्धा फॉर्म भरायचा आणि 40% का भरायचं नाही. मी विचारतो होतो तुम्हाला प्रश्न, 40% का भरायचं नाही? 40% MPSC UPSC exam द्यायला चालतात आणि मग व्यवसाय करायला का चालत नाहीत? तर चालतातच ना. त्याच्यामुळे तुम्हीही फॉर्म भरू शकता. 40% लो विजन असू दे किंवा 40% मूकबधीर असू दे किंवा 40% अस्थिव्यंग असू दे, कोणीही मूकबधीर, कर्णबधीर, गतिमंद, मतिमंद सगळ्यांनी फॉर्म भरायला चालतो. किंवा मग तुम्ही जर 100% अंध असाल किंवा 100% लो विजन असाल किंवा 100% मतिमंद गतिमंद असाल किंवा काहीही असाल, 100% मतिमंद असाल तरी सुद्धा तुम्ही भरू शकता. आणि 18 वर्षाआतील जर गतिमंद मतिमंद असतील तर त्यांनी त्यांच्या वडिलांची सहमतीचं किंवा वडिलांनी त्यांचा फॉर्म भरायचा आणि वडील त्यांच्या याच्यावरती व्यवसाय तो करू शकतात. त्याच्यामुळे फॉर्म सगळे भरू शकतात. हा दुसरा प्रश्न झाला. तिसरा प्रश्न, डॉक्युमेंट्स लागणार आहेत का? हो, डॉक्युमेंट्स लागणार आहेत. ज्या कोणी फॉर्म भरायचा, गेल्या वर्षी जर त्यांनी फॉर्म भरला होता आणि आत्ता जर तुमचं दाखवत नाहीये स्टेटस तर तुम्ही भरायचा नाही आहे. गेल्या वर्षी फॉर्म भरला होता, पुढील आर्थिक वर्षासाठी वर्ग केला आहे फॉर्म, तर तुमचा आता हळूहळू तो मिळणार आहे तुम्हाला रिक्षा. किंवा पेंडिंग असेल तर तुमचे डॉक्युमेंट्स कमी आहेत म्हणून समजता आणि ते फॉर्म परत एकदा बघा आणि तिथे डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्या. तुमचं स्टेटस चेक करायला येत नसेल, तुमचा जर तुम्हाला स्टेटस चेक करायला येत नसेल म्हणजे तुमचे जे काही ॲप्लिकेशनचं जे काही तुम्ही केलं होतं आता ते दिसत नाही आहेत, नवीन सर्व्हर आल्यामुळे किंवा नवीन वेबसाईट आल्यामुळे ते ॲप्लिकेशन स्टेटस चेक करता येत नाही आहे. तर मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला जर ॲप्लिकेशन स्टेटस चेक करता येत नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी 2 मोबाईल नंबर देतोय. त्या दोन्हीपैकी एका मोबाईल नंबरला तुमचा व्हॉट्सअपला तुम्ही व्हॉट्सअप करायचा, म्हणजे तुमच्या मोबाईलला तो नंबर सेव्ह करायचा. जर तुम्हाला फोन करायला येत असेल तर फोन करा. फोन करण्यापेक्षा मी सांगेन, फोन करण्यापेक्षा त्यांना तुमचं डॉक्युमेंट्स पाठवा. तुमचं डॉक्युमेंट्स कुठलं, एक आधार कार्ड, UDID card तुमचं, किंवा मग जी भरलेली रिसीट होती तुमचं इलेक्ट्रिक रिक्षा भरताना फॉर्मची रिसीट जी होती तुमची, फॉर्म भरल्यानंतर एक रिसीट आली होती तुम्हाला, तर ती रिसीट आणि तुमचा जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर, या तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट तुमचं एक डॉक्युमेंट्स पाठवायचं आहे त्यांना, व्हॉट्सअप करायचं त्यांना डॉक्युमेंट्स, आणि OTP येतो, OTP त्यांना सांगितला की तुमचं स्टेटस त्यांनी सांगतात तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्हाला हेही शक्यता म्हणजे तुमच्या मनातली शंका आता बाजूला कोण टाका की आमचा स्टेटस दिसत नाहीये. जर तुमचं स्टेटस तुम्ही गेल्या वर्षी फॉर्म भरला होता आणि तुमचा आता स्टेटस दिसत नाहीये तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही मेसेज करा, त्यांना विचारा. <coughs> सॉरी, मेसेज करता येत नसेल तुम्हाला तर फोन करून विचारा त्यांना, आणि त्यांना तुमचं ॲप्लिकेशन नंबर, इलेक्ट्रिक रिक्षाचा ॲप्लिकेशन नंबर जे फॉर्म भरला होता ऑनलाईन त्याला जो ॲप्लिकेशन नंबर आहे तो ॲप्लिकेशन नंबर सांगा, किंवा आधार कार्ड किंवा UDID card number सांगा त्यांना. तुमचं कंप्लीट तुम्हाला ते तुमचं काय स्टेटस आहे ते दिसेल. आणि जर तुमचं त्यांनी म्हणजे त्यांना फोन केल्यावर किंवा त्यांना मेसेज केल्यानंतर ते जर ॲप्लिकेशन तुमचा स्टेटस सांगितलं, तुमचं कॅन्सल झालंय म्हणून सांगितलं, तुमचा फॉर्म कॅन्सल झालाय, तर तुम्ही परत एकदा फॉर्म भरा. जर तुमचा पुढील आर्थिक वर्षासाठी वर्ग असेल किंवा पेंडिंग दाखवत असेल तर तुम्ही फॉर्म भरू नका परत सारखं सारखं. लक्षात आलं? परत अजून एक प्रश्न म्हणजे फॉर्म कधीपर्यंत भरायचा आहे सांगितलं मगाशी मी, 6 तारखेपर्यंत भरायचा आहे. आता माझी सर आता एक अजून एक सांगतो की ई रिक्षा कोणाला मिळणार आहे? सरसकट सगळ्यांना मिळणार आहे का? तर नाही मिळणार. सरसकट सगळ्यांना ई रिक्षा मिळणार नाही. फॉर्म जे कोणी भरतायत त्यांना मिळणार नाही. ज्याला गरज आहे, ज्याला खरी गरज आहे ई रिक्षाची, त्याला मिळणार आहे ई रिक्षा. म्हणजे मी त्या अधिकाऱ्यांशी बोलताना माझं मत नाही आहे, हे माझं मत नाही, त्यांचं मत आहे. त्यांनी काय सांगितलं मला, मी ज्याला त्यांना विचारलं की सगळ्यांना ई रिक्षा दिली जाणार आहे का, आता गेल्या वेळेचे 40-45 हजार दिव्यांग आहेत ज्यांना अजून ई रिक्षा मिळालेली नाही आहे, तर ते सांगितलं की गेल्या वेळेचे 40-45 हजार ते सगळ्यांना ई रिक्षा मिळणार नाही. तर कुणाला मिळणार आहे? जो गरजू आहे, जो खरंच त्याचा व्यवसाय करणार आहे, जो स्वतः करू शकतो व्यवसाय त्याच्यात, त्याला दिली जाणार आहे ई रिक्षा. म्हणजे बघा आता समजा एखादा 100% दिव्यांग व्यक्ती असेल आणि त्याला ती रिक्षा चालवायला येत नसेल, समजा तो ड्रायव्हर ठेवणार असेल किंवा तो भाडे तत्वावर जर ती रिक्षा देणार असेल तर त्याला ती दिली जाणार नाही आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यानं जर नाही म्हणून किंवा त्याचं म्हणजे ना मंजूर ना हरकत दाखला त्याच्याकडून घेतला जाईल किंवा ना हरकत एक पत्र घेतलं जाईल आणि त्याच्यानंतरच्या मेंबरला ती रिक्षा दिली जाणार आहे. असा आहे त्याचा मॅटर. म्हणजे कसं, आता जर तुम्ही स्वतः व्यवसाय करू शकत नसाल, तुम्ही जर तिथे कामगार ठेवणार असाल तर त्यांचं मत काय आहे, त्या वेबसाईटवाल्यांचं मत काय आहे किंवा त्या अधिकाऱ्यांचं मत काय आहे, जर तो तुम्ही जर तिथे एखादा व्यवसाय काढला आणि तिथं कामगार ठेवला तर ते कामगाराचा पगार देऊन तिथं त्या रिक्षामध्ये तुमचा होणारा व्यवसाय किंवा तिथे होणारी इन्कम आणि इन्कमचा एक हिशोब घातला आणि त्या कामगाराला पगार देण्याचा हिशोब घातला तर ते सगळं देऊन तुमच्या हातात किती राहतात, मग ते तुम्हाला ते व्यवसाय तोट्याचा ठरू शकतो, त्याच्यामुळे तुम्हाला ती दिली जाणार नाही.
त्याच्यामुळे जर तुम्ही स्वतः करणार असाल किंवा तुमच्या घरातील व्यक्ती जर ती व्यवसाय करणार असेल तरच तुम्हाला ती ई रिक्षा दिली जाणार आहे. त्याच्यामुळे माझं सांगणं असेल, तुम्हाला जर फोन आला किंवा तुम्हाला जर काही अडचण आली किंवा तुम्हाला जर अशी शंका वाटत असली तर तुमच्या घरातील व्यक्ती तयार ठेवा व्यवसाय करण्यासाठी. आता समजा मी 100% ब्लाइंड आहे, तर माझी आई किंवा माझे वडील किंवा माझी भाऊ किंवा माझी बहीण ती रिक्षा ती व्यवसाय करण्यासाठी, ते छोटा मोठा व्यवसाय काय त्या ई रिक्षामधून होणारा आहे तो व्यवसाय करण्यासाठी ती कॅपेबल आहे किंवा ती व्यक्ती माझ्या पशी आहे, त्याच्यामुळे मला पगार देऊन कोणाला ठेवावं लागणार नाही असं मी सांगणार आणि मगच मला ती रिक्षा मिळणार आहे. त्याच्यामुळे ही आयडिया किंवा अशी तयारी ही तुमच्याजवळ असली पाहिजे. ते म्हणतील तुम्ही 100% दिव्यांग आहात तर तुम्ही कामगार ठेवणार आहात का, तर हो मी कामगार ठेवणार आहे म्हणायचं नाही. जर तुमच्याकडे काम घरात कोण मेंबर नसेल तर तुम्ही म्हणू शकता तसं. आणि तुम्हाला जर खरंच गरज असेल तर तुम्ही खरंच सांगा मला गरज आहे बाबा, मी खरंच व्यवसाय करू शकतो किंवा मी त्याच्यावरती करणार आहे, मला खरीच गरज आहे, 100% गरज आहे मला आणि ती गाडी मला मिळाली पाहिजे, त्याच्यावरती माझं व्यवसाय होऊ शकतो किंवा केला पाहिजे. मला एक दादांची कमेंट ही आली होती की आम्हाला ही रिक्षा सगळ्यांना मिळाली पाहिजे. गेल्या वेळी फक्त 600-650 दिव्यांगांना मिळाली होती ही रिक्षा. तर माझी सरकारला सुद्धा सगळ्या नम्रतेपूर्वक विनंती होती की जसं तुम्ही बजेटमध्ये राखीव निधी देता तर तो राखीव निधी तिकडे ज्यांना टेंडर दिलेला आहे तो निधी तिकडे ट्रान्सफर केला पाहिजे आणि लवकरात लवकर सगळ्या दिव्यांगांना ई रिक्षा देण्याऐवजी, माझं पण मत आहे सगळ्या दिव्यांगांना ई रिक्षा फास्ट देण्याऐवजी ज्यांचं वय जास्त आहे त्यांना ई रिक्षा पहिला दिली पाहिजे. म्हणजे ज्यांचं वय जास्त आहे त्यांचं कारण का म्हणतोय, कारण त्यांना तुम्ही नोकरीसाठी सुद्धा प्राधान्य देत नाही आहात. म्हणजे त्यांचं 45 वय जर झालं असेल तर त्यांना नोकरीसाठी सुद्धा प्राधान्य नाही आहे. मग त्यांनी व्यवसाय करू इच्छितात ना, त्यांनी व्यवसायासाठी फॉर्म जर भरला असेल तर त्यांना जर ई रिक्षा लवकरात लवकर मिळाली तर ते व्यवसाय करू शकतात ना. व्यवसाय करून ते त्यांच्या घरचं जे काही घरची गरज आहे, घरची दैनंदिन पैशाची गरज आहे तर ती भागवू शकतात. म्हणजे त्यांची छोटी मोठी मुलं आहेत, त्या मुलांचं जे काही दररोजचं संगोपनासाठी जे खर्च लागतो तर तो खर्च सुद्धा त्यांचा निघत नाही. अशी कमेंट आली होती मला की आमच्या घरात मुलं आहेत आणि आम्हाला नोकरी नाही पण ई रिक्षा मिळेल आणि आम्ही त्याच्यातून व्यवसाय करून आमचं घरची आर्थिक परिस्थिती सुधारू असं त्यांचं मत होतं. म्हणजे पेन्शन पण वाढ नाही आहे, पेन्शन वेळेवर येत नाही आहे, त्याच्यामुळे एक व्यवसायासाठी आम्हाला कर्ज मागायला गेलो आम्ही, म्हणजे कर्ज जरी मागायला गेलं तरी कर्ज लवकर दिलं जात नाही, 2-2 3-3 वर्ष आम्हाला ताटकळत ठेवलं जातं. त्याच्यामुळे जर ई रिक्षा बिन भांडवल म्हणजे बिन पैसे इन्व्हेस्ट करता ई रिक्षा मिळाली तर कोण व्यवसाय करणार नाही. तर माझी सरकारला नम्रतापूर्वक विनंती होती की ज्याला खरी गरज आहे त्याला पहिला ई रिक्षा देण्याचा प्रयत्न करा, भले तो 100% दिव्यांग असू दे, भले तो 100% दिव्यांग असू दे, त्याची मिसेस करेल, त्याची मुलं करतील व्यवसाय त्यातून आणि त्याचं घर चालवण्यासाठी मदत होईल. कारण कुठल्याही नॅशनलाइज बँकेमध्ये गेलं तर कर्ज दिव्यांगाला दिलं जात नाही आहे व्यवसाय करण्यासाठी, तो फेडू शकत नाही असं सांगितलं जातंय. त्याच्यामुळे माझी नम्रतेची विनंती सरकारला शेवटी होती की जास्तीत जास्त दिव्यांगांना ई रिक्षा देण्याचा प्रयत्न करा. सरसकट दिली तर चांगलंच आहे, सरसकट द्यावं तर आमची मागणीच आहे, सरसकट दिली पाहिजे. पण जर तुम्ही असं हे अटी टाकणार असाल तर पहिला त्या लोकांना द्या ई रिक्षा ज्या लोकांना गरज आहे खरी, जी लोक आता नोकरी करू शकत नाही, जी लोकांना आता नोकरी मिळत नाही आहे, ज्या लोकांना नोकरीसाठी अडचणी येत आहेत, ज्या लोकांना व्यवसाय करायला पैसे नाही आहेत आता सध्या किंवा कर्ज मिळत नाही आहे, अशा असंख्य अडचणी आहेत, त्यांना तरी द्या पहिला ई रिक्षा. या असे वर्षात फक्त 600-700 रिक्षा आल्या तर असे किती दिव्यांगांच्यापर्यंत पोहोचणार आहात तुम्ही? तर वर्षाला किमान किमान वर्षाला एक 10,000 रिक्षा तरी दिल्या पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. कारण 40-45 हजार तुम्ही फॉर्म भरून घेताय तर तो बॅकलॉग कधी निघणार तुमचा? ते जेवढं पेंडिंग आहे तर ते निघणार कधी? 2-2 वर्ष झाले फॉर्म भरून अजून रिक्षा मिळालेली नाही आहे. तर हे त्यांचं मत होतं. पण ई रिक्षाचं मी शेवटी सांगेन, सगळ्यांनी फॉर्म भरा आणि गरज आहे म्हणूनच आम्ही फॉर्म भरतोय. त्या अधिकाऱ्यांनाही माझं सांगणं असेल की ज्याला खरी गरज आहे तोच फॉर्म भरतोय, तो ज्याला खरी गरज नाही आहे तो फॉर्म भरत नाहीये, उगाचच वायफळच फॉर्म भरत नाहीत. बाकीचे जे काही घटक आहे, तुमचा नॉर्मल जो समाज आहे, म्हणजे नॉर्मल जो समाज आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतात राहतो तो जसा गैरफायदा घेतो किंवा तो जसा अधिकाऱ्यांना पैसे देऊन किंवा <clears throat> लाच देऊन ती योजना मिळवून घेण्याचा प्रयत्न करतो, तसं दिव्यांग करत नाही. तर दिव्यांगाला खरी गरज आहे, दिव्यांगाला कर्ज मिळत नाही आहे, दिव्यांगाला बाकीच्या जे काही योजना मिळत नाही आहेत, म्हणून ती योजना घेऊन तो खरा राबण्याचा प्रयत्न करतोय, खरं स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा प्रयत्न करतोय. तो लाचार नाही, दिव्यांग लाचार नाही आहे. दिव्यांग स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा प्रयत्न करतोय, स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतःचं घर कुणाकडे एक रुपया न मागता चालवण्याचा प्रयत्न करतोय, खरं स्वतःचा संसार निभवण्याचा प्रयत्न करतोय. तर त्या प्रयत्नाला तुमची फक्त साथ हवी आहे आणि ती साथ देणं हे सरकारचं जबाबदारीचं काम आहे. सरकारने ती जबाबदारी पेलावी, सरकारने ती जबाबदारी निभवावी अशी देवेंद्र फडणवीसजींना, अजित पवारजींना आणि एकनाथजी शिंदेंना नम्रतापूर्वक विनंती करतो. आणि काही शब्द माझे चुकीचे वाटले असतील तरी सुद्धा मला तुमचा एक लहान भाऊ म्हणून किंवा लहान मित्र म्हणून समजून घ्याल अशी आशा ठेवतो. आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील तर सांगा. अधिकाऱ्यांचा नंबर मी आता खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्हाला काही शंका असतील तर त्या अधिकाऱ्यांशी बोला. ते फोन उचलतात, लगे उचलत नाहीत, पण एक 2 दिवस प्रयत्न करा, फोन उचलतील. व्हॉट्सअपला मेसेज करून ठेवा, त्यांना वेळ भेटला की ते तुम्हाला रिप्लाय देतील. हेच शेवटला सांगेन आणि आता थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.